हॅटट्रिक मारण्यासाठी विद्यमान आमदार आशिष शेलार सज्ज झाले. जितक्या झोपडपट्ट्या वांद्रे पश्चिम विधानसभेत आहेत त्या झोपडपट्ट्या हटवण्याचं त्यांचं विजन आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
वांद्रे पश्चिम विधानसभेमध्ये हॅट्रिक करण्यासाठी विद्यमान आमदार आशिष शेलार सज्ज झाले आहेत. प्रचाराला देखील त्यांनी आता सुरुवात केलेली आहे. स्वतः आशिष शेलार आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, प्रचार करत आहात, तिसऱ्यांदा मैदानात उतरला आहेत, हॅट्रिक मारण्यासाठी पूर्णपणे सज्ज झाला आहेत का?
वांद्रे पश्चिम विधानसभा मतदारसंघ म्हणजे वांद्रे खार सांताक्रूज पश्चिमचा विभाग. या विभागातील नागरिकांशी गेल्या तेवीस वर्षामध्ये कधी नगरसेवक, कधी विधान परिषद आमदार, कधी विधानसभा आमदार, कधी मंत्री, कधी चेअरमन या पद्धतीने काम करत राहिल्यामुळे एक पारिवारिक नातं निर्माण झालं आहे. आणि त्यामुळे विभाग कोण, लोक कोण, त्यांची समस्या काय, त्यांचे सण काय, सुखदुःखाचे दिवस, या सगळ्यात आम्ही एकत्र राहतो. आणि त्यामुळे तो बॉन्ड आहे तोच माझ्या विजयाचा शिल्पकार हा बॉन्ड असेल.
सर, दोन वर्ष तुम्ही या विभागाचे, या विधानसभेचे आमदार राहिला आहात. आता नेमकं काय विजन असणार आहे तुमचं या विधानसभेसाठी?
बघा, या सगळ्या विभागामध्ये नागरी सुविधांच्या बाबतीमध्ये महानगरपालिकेकडून होणाऱ्या अपेक्षांची पूर्तता संपूर्णपणे झाली असं म्हणता येणार नाही. आणि त्यामुळे महानगरपालिकेकडनं मिळणाऱ्या व्यवस्थांच्या बाबतीतली प्रामाणिक पुरव मागणी यावरचं लक्ष तर राहीलच, पण बरोबरीने डिकंजेशन म्हणजे ट्रॅफिकचा समस्या, या ठिकाणी स्टेशन परिसरातला भाग, मेट्रो आणि त्याच्या जवळचं असलेलं सुशोभीकरण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शून्य कचरा ही मोहीम घेऊन असे वेगवेगळे विजन, समुद्रकिनारे झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास, पर्यावरणपूरक प्रकल्प याचा एक रोडमॅप घेऊन आम्ही या निवडणुकीनंतर कामाला लागणार आहोत.
तुम्ही स्टेशन बाहेरच्या परिसराचा उल्लेख केला. बांद्रा स्टेशन बाहेर आपण पाहिलं की जी काही स्लम होतं, झोपडपट्ट्या होत्या, त्या तुम्ही हटवल्या, तो संपूर्ण परिसर तुम्ही क्लीन केलात. अशा काही अजून तुमच्यासाठी योजना आहेत का, ज्या इतर झोपडपट्ट्या आहेत त्या देखील हटवून वांद्रे पश्चिम एक सुंदर विधानसभा करण्यासाठी काही तुमच्या पुढच्या योजना?
अरे, वांद्रे पश्चिम स्टेशनच्या बाहेर तीस तीस चाळीस वर्ष केवळ मतदारांसाठी तुष्टीकरणाचा भाग म्हणून वाढवलेल्या झोपडपट्ट्या त्या नागरिकांनाही त्यांचं जीवनमान उंचवायला मदत करत नव्हत्या आणि बांद्राची शोभासुद्धा निघत होती. मला वाटतं दोन्ही कामं झाली. आता बांद्रा सुशोभीकरणही होत आहे आणि त्या नागरिकांना ज्यांचा अधिकार आहे त्यांना स्वतःचं घरसुद्धा मिळत आहे. अशा पद्धतीने संपूर्ण समुद्र किनारा, स्टेशन एरिया आणि मेजर रोड्स या सगळ्याला डिकंजेशन करण्याचा प्लॅन घेऊन आम्ही या निवडणुकीच्या नंतर कामाला लागणार आहोत.
हॅटट्रिक मारण्यासाठी आता आशिष शेलार सज्ज झालेले आहेत. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं आहे की ते हॅटट्रिक मारतायत की नाही ते. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह जुई जाधव, N D T V Marathi, Mumbai.